ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रत्नागिरीत भक्तिमय वातावरणात गणपती बाप्पाचं विसर्जन. गणपती बाप्पा मोरया या जयघोषात आज अनंत चतुर्थी दिवशी रत्नागिरी जिल्ह्यात गणरायाला निरोप देण्यात आला. मांडवी समुद्रकिनाऱ्याबरोबरच जिल्ह्यातील इतर समुद्रकिनारी गणेश भक्तांनी बाप्पांच्या विसर्जनासाठी गर्दी केली होती.
यावर्षी 61 सार्वजनिक तर 36,000 घरगुती बाप्पांना निरोप देण्यात आले आहेत. रत्नागिरी शहरातील मांडवी, भाट्ये, पांढरा समुद्र येथे गणपती विसर्जनासाठी गर्दी झाली होती. पारंपरिक वेशभूषेमध्ये महिला, तरुण तरुणी टाळा मृदुंग, ढोलताशांच्या गजरात मोठ्या भक्तिभावाने बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी मांडवी समुद्रकिनारी गर्दी पाहायला मिळाली. भक्तिमय वातावरणात बाप्पाचे आज विसर्जन मोठ्या थाटामाटात करण्यात आले. रत्नागिरी नगर परिषदेने निर्माल्य कलश देखील जागोजागी ठेवले होते. विसर्जन स्थळी पोलीस प्रशासनाचा देखील कडेकोट बंदोबस्त यावेळी दिसून आला.